आज आपण बनवणार आहोत आलू मटारची स्वादिष्ट भाजी. अगदी हॉटेल स्टाईल ही भाजी बनवून तयार होते. तर लगेच करूया सुरुवात. आलू मटारची भाजी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो बेबी पोटॅटोज घेतले आहेत. तुम्ही मोठेही बटाटे वापरू शकता, पण हे बटाटे जास्त टेस्टी लागतात. हे बटाटे आपण कुकरमध्ये घालून दोन शिट्या येईपर्यंत शिजवून घेणार आहोत. तर थोडंसं पाणी घातलं आहे. यात आपण थोडंसं मीठ देखील घालणार आहोत, त्यामुळे बटाट्यांना चांगली चव येईल. आता आपण बटाटे शिजवून घेऊया. बटाटे व्यवस्थित शिजले आहेत. लक्षात ठेवा, हे बटाटे आपल्याला ऐंशी टक्केपर्यंतच शिजवायचे आहेत, फार जास्त शिजवायचे नाहीत, कारण हे आपण पुन्हा एकदा भाजीत शिजवणार आहोत. तर आपण इथे एक पातेलं ठेवलं आहे, त्यात घालूया चार ते पाच चमचे तेल. थोडंसं गरम होऊ देऊया. आता यात हे शिजवून घेतलेले बटाटे घालून थोडेसे परतवून घेऊया. परतवताना आपण यात थोडेसे पावडर मसाले घालणार आहोत. थोडंसं लाल तिखट, मीठ आणि हळद घातली आहे. आता हे हलक्या हाताने आपण मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे मसाल्यांसोबत बटाटे परतवून घेतल्यामुळे बटाट्यांवर एक मसाल्यांची छानशी कोटिंग तयार होते. तर आता एक दोन मिनिटं मी हे बटाटे परतवून घेतले आहेत. हे बटाटे आता आपण काढून घेऊया. सर्व बटाटे काढून घेतले आहेत. गॅस चालूच आहे. आता या पातेल्यात आपण अर्धी वाटी मोहरीचं तेल घालून घेऊया. दोन तमालपत्र घातली, अर्धा चमचा शहाजिरं घातलं, दोन हिरव्या मिरच्या घातल्या. आता हे सर्व आपण व्यवस्थित परतवून घेऊया. आता आपल्याला यात लसूण ॲड करायचा आहे. तर जवळजवळ अर्धी गड्डी लसूण मी यात बारीक चिरून घातलेला आहे. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण लसूण छान तळून घेणार आहोत. आता आपण यात कांदा घालूया. दोन कांदे मी इथे बारीक चिरून घातले आहेत. आता कांदा, लसूण आणि हे सर्व मसाले आपण व्यवस्थित परतवून घेऊया. कांदा आपल्याला हलकासा नरम करून घ्यायचा आहे, फार करपू द्यायचा नाही, एकसारखा हलवत राहायचा आहे. आता जवळपास तीन ते चार मिनिटं मी हा कांदा परतून घेतला आहे आणि हा छानपैकी मऊ झाला आहे. तर आता आपण एक वाटी मटार ॲड करूया. हे मी ताजे मटार वापरले आहेत, एरवी तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा वापरू शकता. तर आपण हे सर्व मिक्स करून घेतलं. तीन ते चार मिनिटं आपण हे व्यवस्थित परतवून घेतलं आहे. आता आपण यात थोडेसे सुके मसाले ॲड करूया. पाव चमचा हळद, दोन चमचे इथे मी काश्मीरी तिखट वापरला आहे, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, एक चमचा धण्याची पूड घातली आहे. आता हे सर्व आपण छानपैकी मिक्स करून घेऊया आणि एक दोन मिनिटं आपण असंच परतवून घेऊया.
भाजीमध्ये मुळीसुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे ही तळाला लागण्याचा संभव असतो, तर काळजीपूर्वक भाजी एकसारखी ढवळत राहावी. आता यात दीड वाटी मी इथे टोमॅटो प्युरी घातली आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जवळपास सात ते आठ मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून अधूनमधून चेक केलं आणि मटार व्यवस्थित शिजवून घेतले. आता मटार थोडेसे बोटचेपे झाले आहेत, तर आता आपण यात बटाटे ॲड करूया. हे बटाटे आपण आधीच मसाल्यांमध्ये परतवून घेतले आहेत. शिवाय बटाटे शिजवताना आपण यात मीठ घातलं होतं, तर त्यानुसारच आपण यात मीठ घातलं आहे. आता एक चमचा ताजा गरम मसाला शिंपडून आपण हे सर्व व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. चार ते पाच मिनिटं हे सर्व परतवून घेऊया. भाजी व्यवस्थित शिजून येण्यासाठी मी इथे एक दोन मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं. आता मटार आणि बटाटे दोन्ही व्यवस्थित मसाल्यांमध्ये व्यवस्थित मुरले गेले आहेत. आता आपण ह्या भाजीत एक ग्लास पाणी घालून घेऊ आणि सर्व मिक्स करून घेऊ. पाण्याचं प्रमाण आपल्या गरजेप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. आता ही भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद केला आहे. मूठभर चिरलेली कोथिंबीर घालून हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आता ही खूपच चविष्ट अशी मटार बटाटा भाजी तयार झाली आहे. याला आपण आलू मटारसुद्धा म्हणतो. तर ही हिवाळ्याची खास भाजी आहे आणि आज आपण अगदी हॉटेल स्टाईलने ही बनवली आहे. मटार आणि बटाटा हे दोन्ही प्रमाणात शिजले आहेत, अजिबात लगदा झालेला नाही. वरून अजून थोडी ताजी कोथिंबीर पेरू. आता ही भाजी आपली तयार आहे, तर गरमागरमच सर्व करू. तर ही झाली आपली थंडी स्पेशल आलू मटारची भाजी. नक्की करून पहा.